या तारखेला जन्मलेले लोक कुणासमोरही झोकत नाही प्रचंड स्वाभिमानी असतात जाणून घ्या स्वभाव आज आपण अशा लोकांविषयी जाणून घेणार आहोत जे प्रचंड स्वाभिमानी असतात स्वाभिमानी असतात या तारखेला जन्मलेले लोक अंकशास्त्रामध्ये मुलांकला विशेष महत्व आहे मुलांकच्या आधारावर कोणत्याही व्यक्तीचा स्वभाव गुण भविष्य आणि व्यक्तिमत्व जाणून घेता येते आज आपण अशा लोकांविषयी जाणून घेणार आहोत ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या तीन बारा एकवीस आणि तीस तारखेला असतो यांचा मुलांक तीन असतो मुलांक तीन असलेल्या लोकांचा स्वामी ग्रह गुरु असतो ज्योतिषशास्त्रानुसार गुरुला सर्व ग्रहांचा स्वामी ग्रह, ग्रह मानले जाते आज आपण मुलांक तीन असलेल्या लोकांचा स्वभाव जाणून घेऊया ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांचा मुलांक तीन असतो ते ती लोक खूप स्वाभिमानी असतात या लोकांना कोणाही समोर झुकायला आवडत नाही हे लोक अभ्यासात प्रचंड हुशार असतात विज्ञान आणि साहित्यामध्ये यांना विशेष आवड असते या लोकांना गर्दी आवडत नाही यांना शांत वातावरण आवडते या लोकांना त्यांच्या आयुष्यात कोणीही हस्तक्षेप केलेला आवडत नाही या लोकांना त्यांच्या मनाप्रमाणे जगायला आवडते अंकशास्त्रानुसार मुलांक तीन असलेले लोक स्वाभिमानी असतात या लोकांना कोणासमोरही झुकायला आवडत नाही या लोकांना शांत राहायला आवडते आणि गर्दी यांना अजिबात आवडत नाही या लोकांना कोणतेही कारण नसताना कोणाचा हस्तक्षेप आवडत नाही मुलांक तीन असलेले लोक प्रचंड मेहनती आणि धाडसी असतात कोणतेही काम ते खूप मनापासून करतात हे लोक ज्या गोष्टी ठरवतात ते पूर्ण केल्याशिवाय राहत नाही ते अभ्यासात खूप हुशार असतात आणि त्यांना साहित्य आणि विज्ञानाची खूप आवड असते त्यांना नवनवीन गोष्टी शिकायला आवडत नाही मुलांक तीन असलेल्या लोकांची आर्थिक स्थिती चांगली राहत नाही आणि यांना नेहमी पैशाच्या कमतरतेमुळे आर्थिक समस्येचा सामना करावा लागतो पण यांना आयुष्यात उशिरा पैसा मिळतो हे लोक खूप लवकर कोणावरही विश्वास ठेवतात लोक अनेकदा त्यांचा करतात। विश्वासघात काही करता। का वेळा या लोकांना एकटे राहायला आवडते मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली आवडली असेल तर लाईक शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद